नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टाकवडे येथील आनंदी स्वीट्स अँड नमकीन कारखान्याला शॉर्ट सर्किटने आग. टाकवडे येथील रवींद्र विनायक पोळ यांच्या मालकीचे आनंदी स्वीट्स अँड नमकीन कारखान्याला सकाळी 5च्या सुमारास शॉर्ट सर्किटने अचानक आग लागून सुमारे 40 लाखांचे नुकसान झाले आहे. यामध्ये व्हेपर्स, राजगिरा लाडू, तयार मालाचे नुकसान झाले असून तेल डब्बे 150 गुळाच्या वितळलेल्या आहेत, तर छतावरील पत्रे स्फोटाने उडून गेले आहेत. भिंतींना भेगा पडल्या आहेत. सुमारे 40 लाखांचे नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. इचलकरंजी अग्निशामकाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. शिरोळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे.